परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन. राज्याचे परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांनी परिवहन मंत्री श्री सरनाईक व शालेय शिक्षण मंत्री श्री भुसे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार सिद्धाराम मेहत्रे, खाजगी सचिव अनिकेत मानूरकर, मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, विभाग प्रमुख राजेंद्र सुभेदार तसेच मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.